हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी मंदा पवार आपलं मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आम्ही आलो शेतामध्ये आणि आता वाजलेत 11. तर आज आहे रविवार आणि रविवारमुळे आम्हाला आज झाला आहे शेतात यायला उशीर. तर आता सध्या कामाला सुरुवात झाली आहे. तर इकडं चालू आहे आपल्या खत टाकणं मक्काला. तर ही छोटी मक्का, हिला काल पाणी भरून झालं आहे आणि ती मोठी मक्का ती तर सुरुवात केली आहे म्हशीला टाकायला. इकडं आहे आपलं गिन्नी गवत. तर कसं चालू आहे मग? ओ.
काय म्हणलं?
कसं काय चालू आहे मग काम?
हे लय मस्त चालू आहे.
आणि इकडं आहे आपला सुपर असा गहू. तर मी तुम्हाला दाखवते कसा आला गहू बॅक कॅमेरा. तर हा आहे आपला गहू आणि बघा.
शरबती म्हणा, शरबती.
तर आपला गहू हा शरबती आहे आणि मस्त निसून थरी बसला आहे. त्याच्यात गहू पण होत पूर्ण भरत आलं आहे. तर 20 किलो बी टाकलेलं आहे आपण हे. तर आपण बघूया केवढा लाग झाला गहू. तर हे बघा, असा गहू पकलेला आहे त्याच्यामध्ये. तर अशी झाली आमची कामाला सुरुवात. तर चला मग, मला पण थोडासा भुईमुग राहिला आहे खुरपायचा, तेवढा खुरपून घेऊ. इकडं आता खत शिपणं होत होत आलं, आता थोडंसंच राहिलं. इथं आहे आमची 2-4 वांग्याची झाडं. बघू आपण त्याला वांगे आहे की नाही. वांग्याला वांगे आहे का?
वांग्याला वांगे पिकले.
पिकले. <laughs> हे बघा किती पिकले, कारण की ते थोडं वातावरण खराब असल्यामुळं किडके होते, त्यामुळं मी तोडले नव्हते. तर आता हे असे वांगे आलेले आहे. यावेळेस नाही झाले किडके एवढे. तर हे बघा, मस्त असे वांगे आले, तोडून घ्यावं लागणार आज. आणि आज आहे उपवास, त्यामुळं पोथी वगैरे ऐकून आणि मगच शेतात आले मी. तर हे बघा, छान असे वांगे आलेत. हे बघा. आणि इकडं आपला लसूण पण आहे. तर लसणाला पाणी भरावं लागणार आहे. भरलं का? मी तर बघितलंच नाही बाप्पा. तर हे असा आहे आपला लसूण. आणि लसणावरती कोथिंबीर लावली होती मी. तर हे बघा कसे धनी येत आहे, त्याला फुलवार आहे तिथे. आता धनी पण आले काही काही. तर हे आणि इकडं आहे आपलं डिंगऱ्या पण लावलेल्या आहे, मुळे डिंगऱ्या खायला आले की नाही नक्की सांगता नाही येणार. तर मुळे पहा मस्त असे आले आहेत, दिसतंय का?
तर हे बघा, असे मुळे झालेत आपले आणि डिंगऱ्याला पण मस्तपैकी अशी फुलं लागलीत. ती मोहरी होती आणि ह्या आहे आपल्या डिंगऱ्या. तर छोट्या छोट्या डिंगऱ्या पण येत आहे आता. हे बघा, अशा डिंगऱ्या येते. असा दिसतोय आपला गहू.